आरती स्वामी राजा, कोटी आदित्य तेजा, तू गुरुमय बाप, प्रभो आजानुभुजा आजानुभुजा, आरती स्वामी राजा.
जिथे स्वामी चरण तिथे न्यून काया, स्वये भक्त प्रारब्ध घडवी.
हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज खूप दिवसापासून आपले व्हिडिओ नव्हते येतो, कारण मला ना खूप इन्फेक्शन झालं होतं थ्रोट, त्यामुळे ना व्हॉइस ओव्हर करायलाच मिळत नव्हतं. त्यामुळे म्हटलं जाऊ दे आता नंतरच करूया म्हटलं. तरी पण बऱ्यापैकी आवाज आता थोडासा क्लिअर झाला आहे, तरी पाहिजे तसं इतकं क्लिअर येत नाही आहे.
हाय करा.
पण म्हटलं खूप दिवस झाले, आता आज तरी तुमच्याशी व्हिडिओ एक शेअर करूया म्हटलं, जसा येईल आवाज तसा. तर आता बघू शकता माझा उंबरठा पण झालं आहे. आज आहे अक्षय तृतीया आणि सॉरी, आज आहे हां अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयेनिमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तर उंबरठा पण झालं आहे बघा, खूप सुंदर रांगोळी झाली आज माझी. येल्लो आणि रेड कॉम्बिनेशनमध्ये मी आज मस्त रांगोळी काढली. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसते. आणि पॉट पण ठेवले असं छान फुलांनी भरलेलं. एकदम प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरण झालं होतं आज माझ्या घराचं. एकदम सुंदर वाटत होतं ही सगळी पूजा वगैरे केल्यानंतर, खूप छान.
बघू शकता, सुंदर अशी देवपूजा झाली आहे माझी आज. खूप छान. मी वेगवेगळ्या कलरचे असे मल्टी रंगाचे फुलं पण वाहिले देवांना आणि खूप सुंदर आणि असं एकदम मस्त पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं होतं आज एकदम घरामध्ये. असं सण वगैरे काही असलं ना, तेव्हा खूप छान असं पूजा वगैरे केली ना, तर एकदम घरातलं वातावरण एकदम असं वेगळं आणि प्रसन्न होऊन जातं. बघू शकता तुम्ही, एकदम अशी छानपैकी मस्त अशी मनाला मोहून टाकणारी अशी सुंदर पूजा झाली आज माझी घराची. तर आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीया म्हटली म्हणजे आपल्या खानदेशामध्ये पुरणाची पोळी होणार नाही असं तर कधी होणारच नाही. तर आज मी मस्तपैकी पुरणाचा घाट घातला होता आणि पुरणाच्या पोळ्या पण खूप छान झाल्या होत्या आज. एकदम अशा मस्त मऊ लुसलुशीत आणि छान झाल्या होत्या पुरणाच्या पोळ्या. म्हटलं बाकी पण रेसिपी तुमच्याशी मला शेअर करता नाही आली. मी पूर्ण पुरणाची पोळी आपली खानदेशी भाषेत म्हणतो आपण रशी, आमटी ती बनवली होती. मग कुरडई, पापड, आंब्याचा रस, भजी, सगळं असं व्यवस्थित मस्त पूर्ण जेवण बनवलं होतं. पण मला इतकी धावपळ होती की त्याच्यामुळे मला काही व्हिडिओ शूट करता आला नाही, म्हणून फक्त मी पुरणपोळी बनवतानाच तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते. तर बघू शकता, पुरणपोळ्या पण अशा एकदम छान झाल्या होत्या माझ्या आणि कलर बघा किती सुरेख आला आहे पुरणपोळीला, एकदम मस्त असं पिवळा कलर आला आहे. आणि अशी पुरणपोळी जर ताटात वाढली तर मग तर स्वर्ग सुखच ना. खूपच छान झाल्या होत्या आणि एकदम टेस्टी पण झाल्या होत्या. आणि पुन्हा पुरणपोळी करताना ना कधी थोडीशी त्यात डाळ शिजवताना थोडीशी हळद टाका आणि पिठात पण थोडीशी हळद टाका, म्हणजे कलर खूप छान येतो पुरणपोळीला. तर अशा प्रकारे मी पुरणपोळी बनवून झाली माझी. आता काय आमच्याकडे जास्त आम्ही दोघंच जणं खातो आणि गुड्डू पण खात नाही, मोठा मुलगा पण माझा पुरणपोळी खात नाही. त्यामुळे मग मी फक्त नैवेद्यापुरतं आणि आमच्यापुरतंच 3-4 पोळ्या बनवल्या त्या, बस तेवढ्याच पोळ्या बनवल्या. आता आवाज पाहिजे तसा माझ्या असा अजून पण क्लिअर निघत नाही आहे. खूप इन्फेक्शन होतं, कारण मला थायरॉईडचा पण प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे खूप इन्फेक्शन झालं होतं. म्हणून थोडंसं समजून घ्या मैत्रिणींनो, थोडंसं मला प्रॉब्लेम येतो आहे आवाजाचा म्हणून.
आता सगळं स्वयंपाक वगैरे आवरून झाला, जेवण पण झाले आमची. मग आम्ही संध्याकाळी आज गेलो तो गुड्डूला ड्रेस आणायला, कारण माझ्या भावाच्या मुलाचं, माझं सॉरी, माझ्या मामाच्या मुलाचं लग्न आहे. त्यामुळे मग लग्नासाठी ऋषूला गुड्डूची शॉपिंग बाकी होती ड्रेसची, त्यामुळे आम्ही गेलो होतो त्याला ड्रेस घ्यायला. तर बघा, हा एक शर्ट घेतला आणि दोन प्रकारचे असे जॅकेट वगैरे घेतले. तर आमच्या कामवाली मावशीला गुड्डूचे ड्रेस दाखवत होती मी. आता बघा, हा ड्रेस तर मला खूपच आवडला होता. डेनिमचं जॅकेट आणि टी शर्ट आहे. आणि हे पण जॅकेट आहे फरारीचं आणि टी शर्ट आहे आतमध्ये. ड्रेस मस्त भेटले आम्हाला, छान होते ड्रेस. कारण खूप दिवसापासून गुड्डूला असे चांगले ड्रेसच घेतलं नव्हतं मी, म्हणून म्हटलं चला मला ते बाकी एक दोन त्याच्या पप्पांना आवडले, एक गुड्डूला आवडले, एक मला आवडलं, त्यामुळे आम्ही तिघंही ड्रेस घेऊन टाकले. म्हटलं जाऊ दे, आता खूप दिवस झाले गुड्डूला ड्रेस नाही घेतले होते असे चांगल्यातले, म्हणून मग घेऊन टाकले आता ड्रेस. मग आमच्या कामवालीला मावशीला मी तेच सांगत होती की आज गुड्डूची मोठी शॉपिंग. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय सर्वांना.